नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण हडपसर काजीपेठ 17013 17014 या गाडीबद्दल आज माहिती घेणार आहोत. ही माहिती घेण्याचा उद्देश म्हणजे या गाडीच्या मार्गामध्ये बदल करण्यात आलेला आहे. ही गाडी सिकंदराबाद मार्गे धावायची, ती आता सिकंदराबाद मार्गे न धावता हडपसर, दौंड, कुर्डुवाडी, बार्शी, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, Latur, Latur रोड, उदगीर, भालकी, बिदर, जहिराबाद, विकाराबाद, लिंगमपल्ली. लिंगमपल्लीच्या पुढे गेली की ही गाडी पहिली सिकंदराबाद मार्गे, चेरापल्ली मार्गे काजीपेठला जायची. ती आता तसं न जाता ही लिंगमपल्ली येथून ही गाडी संतनगर मार्गे, सुचित्रा सेंटर अशा मार्गे ही चेरापल्लीला जात आहे आणि भोईंगीर, जनगाव, काजीपेठ अशा मार्गाने ही गाडी बायपास मार्गे ही गाडी काजीपेठला जात आहे. सिकंदराबाद रेल्वे स्टेशन येथे खूप गर्दी वाढत आहे आणि रेल्वे स्टेशनच्या रिडेव्हलपमेंटचंही काम सुरू आहे. त्यामुळे खूप गाड्यांच्या मार्गामध्ये परिवर्तन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रवाशांना यामुळे खूप त्रास होणार आहे. आता आपल्याला एकतर लिंगमपल्ली येथे उतरावे लागेल किंवा चेरापल्ली येथे उतरावे लागेल आणि तिथून आपल्याला सिकंदराबादला, Hyderabad ला जावं लागेल. त्यामुळे प्रवाशांना ही गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे. आपण पूर्वी हडपसर येथून बसलो की डायरेक्ट रात्री 2:30-3 वाजता सिकंदराबादला उतरायचो आणि पुढील Hyderabad ला जायचो. पण आता हे असं न होता आपल्याला एकतर लिंगमपल्ली येथे उतरावं लागेल किंवा चेरापल्ली येथे उतरावं लागेल आणि पुढील प्रवास आपल्याला करावा लागेल. ही गाडी आठवड्यातील 3 दिवस चालते. हडपसर येथून दर रविवार, मंगळवार आणि शुक्रवार आठवड्यातील या 3 दिवस ही गाडी काजीपेठसाठी सुटते आणि काजीपेठ येथून ही गाडी हडपसरसाठी दर सोमवार, गुरुवार आणि शनिवार या 3 दिवस सुटते. त्यामुळे पुणे ते काजीपेठ या मार्गावर ही महत्त्वाची एक रेल्वे आहे आणि ही रेल्वे मुळामध्ये Latur मार्गे जात असल्यामुळे कुर्डुवाडी, धाराशिव, बार्शी या मार्गावरील लोकांसाठी Hyderabad ला जाण्यासाठी ही खूप महत्त्वाची रेल्वे आहे. पण सध्याला रेल्वेनी या रेल्वेच्या मार्गामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे आता Hyderabad ला ही गाडी न जाता बायपास मार्गे आपल्याला चेरापल्ली मार्गे ही गाडी काजीपेठला जात आहे. त्यामुळे प्रवाशांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि प्रवास करताना या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण पुढचा प्रवास करावा. त्यामुळे आपल्याला प्रवासामध्ये अडचण येणार नाही. पहाटेच्या वेळेला आपल्याला लिंगमपल्ली येथे उतरावं लागेल किंवा चेरापल्ली येथे उतरावं लागेल आणि पुढच्या प्रवासाचं नियोजन करून आपल्याला सिकंदराबादला किंवा Hyderabad ला जाता येईल. तिथून मेमू ट्रेन, लोकल ट्रेन आहेत, त्याचाही आपण या ठिकाणी आधार घेऊ शकता. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही अडचणी असतील, काही आपले अभिप्राय असतील, तेही आपण कमेंट करून विचारू शकता. चॅनलवर नसेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.